तर राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतान. तर चला तर म्हटलं आज वेळ आहे तर एक ब्लॉग बनवत. कशा आहात तुम्ही सर्वजण? तर कसं आहे आमच्या इकडचं वातावरण? तर बघा तुम्हाला दाखवते मी फ्रेश वातावरण, सर्व वातावरण कसं एकदम निसर्गमय वातावरण आहे आमच्या इकडचं. कसं छानसं आहे का नाही, खेड्यागावातल्यासारखं एकच नंबर वातावरण. आमच्या घराच्या अवतीभोवती एक नंबर वातावरण आहे. तुम्हाला मी दाखवते कसं. हे काय झाडी दाखवायची का? झूम करते थोडंसं. बघितलं का? दिसलं का? एक नंबर ना? ओके, आता मेन मुद्द्यावर येते. भावांनो, तुम्ही माझा व्हिडिओ लाईक शेअर कम नाही करत आहे. मला सपोर्ट करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल माझं नवीनच आहे, यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. पेजला पण माझ्या लाईक नसलं केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा पेजला पण. तर हे झाड म्हणताना असं कसं आहे बदामाचं, तर आम्ही काल ह्याची छाटणी केली, त्याचा वरचा शेंडाच राहिला नुसता. किती फुल भरलेलं भरलेलं होतं, असं खाली खाली फाटे आले होते, तर त्याचे छाटून छाटून वरी गेले त्याला. आता छान आहे ना? ह्या काय किती मस्त झालंय झाड. आमचं आहे हे, असं आहे आमचं घर पत्र्याचं. आमचं घर आहे असं पत्र्याचं. आमच्या घर शेजाऱ्यांचं घर आहे तसंच स्लॅबचं. त्यांचे बंगले, आमचा बंगलो. तुम्ही सपोर्टच करा ना. आत्ता काय आहे, यूट्यूबला सपोर्ट करा, इथं पेजला सपोर्ट करा. हां, काय केलं मी तुमचं? हे यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे आणि ती यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी, सर्व भावांनी, सर्व मित्रांनी, सर्व फ्रेंड परिवारांनी माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Help me please. गरिबाला हेल्प करा जरा, असं नका करू. मोठ्यांना तर कोणी बी मदत करतं हो, पण गरिबांना बी मदत केली पाहिजे ना, म्हणून म्हणते मी. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. गरिबांना मदत कोणालाच करावं असं वाटत नाही, है ना? बरोबर आहे का नाही? मोठ्यांकडं आधीच असतं, त्यांना मदत करत्या.
तर बाय. यूट्यूबला तेवढं सबस्क्राईब करा, माझ्या पेजला बी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आणि लाईक, फॉलो, सबस्क्राईब केलं म्हणून मला अशी कमेंट करा. तर बाय.